श्री स्वामी समर्थ. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व स्वामी सेवकरांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. हरतालिका व्रत पूजा ही सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी आहे आणि त्याचा शुभमुहूर्त काय असणार आहे, कधी असणार आहे याबाबतची आजची माहिती आहे. तर या पूजेचा शुभमुहूर्त काय असणार आहे, आपण आज भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीयेला हरतालिकेचं व्रत हे केलं जातं. गणेश चतुर्थीला गणेश चतुर्थीच्या आदल्या दिवशी म्हणजेच गणपती स्थापनेच्या आदल्या दिवशी हे व्रत करतात. विवाहित महिला असतील, सौभाग्य प्राप्तीसाठी, ऐश्वर आणि सुखसमृद्धीसाठी हे व्रत करतात. त्याचप्रमाणे कुमारिका देखील या व्रताचं पूजन करतात, तर ते चांगला वर प्राप्त होण्यासाठी किंवा चांगला पती मिळण्यासाठी. गणेश चतुर्थीच्या आदल्या दिवशी हरतालिकेचा उपवास आणि गौरीसह शिवलिंगाची पूजा आपण करतो. यंदा दोन हजार पंचवीसमध्ये सव्वीस ऑगस्टला हरतालिका साजरी केली जाणार आहे आणि हरतालिकेचा शुभ मुहूर्त हा सव्वीस ऑगस्ट रोजी सकाळी पाच वाजून छप्पन मिनिटांनी ते सकाळी आठ वाजून एकतीस मिनिटांपर्यंत आहे. एकूण कालावधी हा दोन तास पस्तीस मिनिटाचा आहे. हा शुभ मुहूर्त पूजेसाठी योग्य आहे. हरतालिकेची तृतीया तिथी ही पंचवीस ऑगस्टला दुपारी बारा वाजून चोपन्न मिनिटांनी सुरू होईल आणि सव्वीस ऑगस्टला दुपारी एक वाजून चोपन्न मिनिटांनी संपणार आहे. असं तर जर का तुम्हाला हरतालिकेची पूजा शुभ मुहूर्तावर करायची असेल तर सव्वीस ऑगस्टला सकाळी पाच वाजून छप्पन मिनिटांनी मिनिटांपासून तर आठ सकाळी आठ वाजून एकतीस मिनिटांपर्यंत पूजेचा शुभ मुहूर्त आहे. तसं पाहिलं तर सव्वीस ऑगस्टला संपूर्ण दिवसभरात ही पूजा तुमच्या वेळेनुसार तुम्ही करू शकता. ही पूजा सकाळी क करू शकता, त्याचप्रमाणे प्रदोष काळात देखील करू शकता. त्यां ज्यांना ही पूजा सकाळी करायला जमलं नाही त्यांनी प्रदोष काळामध्ये ही पूजा केली तरी चालेल, कारण महादेवाची पूजा करण्याचा विशेष वेळ आणि कालावधी हा प्रदोष काळच आहे. त्याचप्रमाणे ही पूजा आपल्याला संपूर्ण दिवसभर ठेवायची आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी उत्तर पूजा करून ही पूजा आपल्याला गणपती स्थापना केल्यानंतर, गणपती बाप्पाची आरती झाल्यानंतर उत्तर पूजा करून ती उचलायची आहे. आणि हा उपवास, याचा उपवास देखील हरतालिके व्रताचा उपवास आपल्याला त्या दिवशी पकडायचा आहे, म्हणजे सव्वीस ऑगस्टला. आणि सत्तावीस ऑगस्टला दुसऱ्या दिवशी गणपती स्थापनेनंतर आपल्याला आपला उपवास सोडायचा आहे. हरतालिकेची पूजा आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी, उत्तम आरोग्यासाठी आपण करतो. अविवाहित महिला देखील, अविवाहित मुली देखील ही पूजा करतात. त्यांना उत्तम पती मिळावा यासाठी कुमारिका देखील हे व्रत करत असतात. तर हे व्रत काही जणी निर्जला व्रत म्हणून करतात की निर्जला व्रत करतात, ज्यामध्ये काहीच खाल्लं जात नाही, पाणी देखील पिलं जात नाही असं म्हणतात. हे व्रत माता पार्वतीने फक्त बेलाचं पान खाऊन केलं होतं. निर्जला व्रत करता ज्यांना निर्जला व्रत करता येणार नाही त्यांनी दूध, फळ, चहा असे पदार्थ खाऊन हा उपवास केला तरी चालेल. ज्यांना त्या म्हणजे ज्याच्या त्याच्या शरीरानुसार, ज्याच्या त्याच्या आरो आरोग्यानुसार हा उपवास ज्यांनी त्यांनी ज्याच्या त्याच्या पद्धतीने करायचा आहे. कारण कसं आहे, तुमचं जर आरोग्य चांगलं असेल तरच तुम्ही कुठलीही सेवा करू शकता. त्यासाठी तुम्हाला शक्ती मिळेल. तर न खाता ज्यांचे तब्येतीचे काही प्रॉब्लेम्स असतील त्यांनी न खाता उपवास करू नका. ज्या खाऊन उपवास करा, काहीच हरकत नाही. आणि जर ज्यांना उपवास करणं शक्यच नसेल त्यांनी फक्त मनापासून पूजाविधी केली तरी चालेल. कारण या दिवशी आपण सर्वजण वाळूचं शिवलिंग बनवून आप आपल्याला त्याची पूजा करायची असते. माता पार्वती, त्यांची सखी यांची देखील आपल्याला पूजा करायची असते. पूजाविधी कशी करायची याबाबतचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येणार आहे. तर या कालावधीमध्ये राहुकाळ हा राहुकाळ हा मंगळवारी म्हणजे सव्वीस ऑगस्टला मंगळवारी तीन ते साडेचारच्या दरम्यान राहुकाळ आहे. तीन ते साडेचारच्या दरम्यान तुम्हाला ही पूजा करायची नाही. हा या राहुकाळामध्ये कुठलीच सेवा तुम्ही करू नये. फक्त दुर्गा सप्तशतीचा पाठ तुम्ही मात्र या राहुकाळामध्ये करावा. यामुळे आपल्या घरात सुख, स्थैर्य आणि शांती आणि समाधान नांदतं. आणि हरतालिका व्रताच्या दिवशी आपल्याला रात्रभर शिवपार्वतीची पूजा आणि जागरण करायचं आहे. संपूर्ण दिवस निर्जळी उपवास आणि रात्रभर जागरण आणि शिवपार्वतीची मूर्ती मग आपण जी वाळूपासून बनवून त्याचं पूजन करणार आहोत त्याला फळ, फूल, बेलपत्र आणि पानं अर्पण क करायची आहेत. आणि दुसऱ्या दिवशी या व्रताचं पारण करायचं आहे. हा व्हिडिओ लवकर टाकण्याचं मुख्य कारण म्हणजे व्रत करणारी महिला ही सकाळी लवकर उठून स्नान करून शुद्ध वस्त्र परिधान करून तिने तिची पूर्वतयारी करून ठेवायची आहे. एक स्वच्छ चौक म्हणा, मातीचं शिव आपल्याला जे वाळूचं शिवलिंग तयार करायचं आहे त्यासाठी लागणारी वाळू, काही जे असेल ते तुमच्याकडे जे साहित्य नसेल ते साहित्य तुम्हाला आणून घ्यायचं आहे. त्याबाबतचे व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर टाकलेला आहे की कुठल्या प्रकारचं साहित्य किंवा को कोणत्या झाडांच्या पत्री किंवा पानं आपल्याला लागणार आहेत त्याबाबतचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आलेला आहे. तर सर्वांनी न चुकता तो व्हिडिओ देखील बघा. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.